मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो GR तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणिवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या GRचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणिवा लक्षात येतील. हा GR लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. ह्या GRला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे, दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की योगेश केदार काहीतरी म्हणते म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या, शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, न्यायालयसुद्धा घाबरलं होतं. अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती, ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. ज्यांच्या हातामध्ये GR दिला होता तपासणीसाठी त्यांनीच सांगितलंय की आपल्याला फसवण्यात आलेला आहे. पण मनोज जरांगे पाटील यांनी स्टेजवरून ऐकण्यास नकार दिला आणि आज मराठ्यांची फसवणूक झाली असं योगेश केदार हे म्हणतात. शब्दांमध्ये फेरफार झालाय, सरकारकडनं फसवणूक झाली असल्याचं योगेश केदार सांगतात. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यातील सदस्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेत त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात काही तात्काळ मागण्या मान्य करत GR सुपूर्द केला. जरांगे पाटील यांनी तुमच्यामुळे जिंकलो असे जाहीर केले. त्यानंतर आझाद मैदान परिसरात जल्लोष झाला, पण तेथे असलेल्या वकील योगेश केदार यांनी GR वर आक्षेप घेत सरकारने फसवलेलं आहे अशी भूमिका घेतली. त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत GR संबंधी भूमिका मांडली, परंतु मी सत्य सांगत असताना ऐनवेळी मला बाजूला सारल्याचा दावा त्यांनी केला. आक्रमक आंदोलक ॲडव्होकेट योगेश केदार यांनी केलेला आहे. मनोजदादांसारख्या प्रामाणिक नेतृत्वाने मला जो GR तपासून घेण्याची जबाबदारी दिली होती त्यांच्याच त्यामध्ये काही उणीवा असतील तर सांगा असं ते म्हणाले होते. तिथेच आम्ही तपासलं. त्यावेळी GR मधील शब्दात बऱ्यापैकी फेरफार केला गेलेला होता. त्यात संभ्रम ठेवण्यात आलेला होता, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांच्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरलं आणि त्यांची दिशाभूल केली असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. सरकारने आपल्याला फसवलेलं आहे आणि असं ॲडव्होकेट योगेश केदार यांनी आता नुकतंच सांगितलेलं आहे. मनोजदादांनी आजही संयम बाळगावा, आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढण्यास आजही तयार आहोत, ते आमच्यासाठी दैवत आहेत. पण हा GR वाचला तर आपल्याला त्यातील अनेक उणीवा लक्षात येतील. या GRचा कुणाला लाभ होऊ शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असतील अशा लोकांना त्याचा लाभ होईल. मग यात वेगळं काय आहे? शिंदे समितीने ते आधीच शोधून काढलेलं आहे. अजून सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर मनोज दादांच्या टीममधले 80% कार्यकर्ते मला सपोर्ट करत होते. त्यांनाही कळत होतं की योगेश केदार खरं बोलत आहेत. डी झोनमध्ये तोपर्यंत बसलो जोपर्यंत गुलाल उधळला गेला नाही, पण शेवटी गुलाल उधळायला सुरुवात झाली आणि आम्ही निघून गेलो. ते सोबतचे गृहस्थ देखील मनोजदादांच्या जवळचे हितचिंतक होते असं योगेश केदार यांनी सांगितलं.
ते म्हणतात की माझ्या भोळ्या समाजाला आणि मनोज दादाला सरकारने फसवलेलं आहे. मी स्वतः वकील असल्याने देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या वकिलाने शब्दात अडकवून फसवलेलं आहे हे मी निश्चितच सांगू शकतो, असं ते म्हणाले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावर माणूस गुरगुरणारच. मग मी तर कायद्याचं शिक्षण घेतलेला मराठा आहे. अख्खा मॉब हा दादाला एकटा सांगत होता की सरकार फसवताय, थोडं थांबा, पण दादा माझं ऐकत नव्हते, असं योगेश केदार म्हणतात. योगेश केदार यांनी ही पोस्ट त्यांच्या फेसबुक पेजवरती अपलोड केली आहे. पुरोगामी विचाराचे एकमत या पेपरनी त्यांच्या या सगळ्या वृत्तांकनाचा त्यांच्या पेपरमध्ये उल्लेख केलेला आहे. तर अशा पद्धतीनं मराठा समाजाला फसवण्यात आलंय हे स्पष्टपणे योगेश केदार या ठिकाणी सांगतात. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.